पंधरा दिवस बरेच जण म्हणत होते बलमा संपला किंवा काय झालं, पण त्यांना आज दाखवून दिलं की बैलात काय धमक आहे ना ते बैलांना आज दाखवून दिलं.
तुम्ही पण
चालूच आता त्याने एकदा कमबॅक असा केलाय की आता काय नाही आम्हाला अडचण वाटत त्याची. नमस्ते.
काय सांगाल आजच्या बलमाबद्दल जायच्या वेळेस?
बलमाचं काय आहे, ज्या ज्या वेळेस बलमा, आता मी माझं गाव कुंडल आहे, पण ज्या ज्या वेळेस बलमा अड्ड्यात असतो त्यावेळेस आम्ही अड्ड्यात असतो.
हम्म. हा,
बैलाच थोडा वाईट का होता मागला एक महिना पंधरा दिवस, बरेच जण म्हणत होते बलमा संपला किंवा काय झालं, पण त्यांना आज दाखवून दिलं की बैलात काय धमक आहे ना ते बैलांना आज दाखवून दिलं.
तुम्ही पण आज आला का सकाळी कळले बलमा आल्या मैदानात?
हो हो सकाळी बलमा आलाय म्हटल्यानंतर थांबतच नाही ना घरी.
फॅन फॉलोवर आहे सगळं आहे का नाही बलमाचं?
सगळं फॅन फॉलोवर. हो,
होय.
लहानपणापासून बलमा म्हणजे ज्या वेळेस अक्षय शेटने खरेदी केला त्या दिवशीपासून बलमावर आहे आपण काय.
हा, तुमच्या भागातला का बैल कुठला?
हो बाग इथला विट्या बसला.
होय, काय गाव
हा, चिंचणी मंगरूळ.
तिथला बैल का?
हो, वासरू असल्यापासून बघतो,
म्हणजे वासरू असताना बैल आहे तुम्ही, म्हणजे अक्षय शेटनी खरेदी करायच्या आधीपासून बैल बघताय तुम्ही.
आधीपासून बैल बघतोय.
कसं आहे म्हणजे आधीपासूनच पळाय काय अक्षय शेटकडे पळाय असं काय नियोजन?
नाही, बैलाचं आम्ही वाळव्यात अक्षय शेट वगैरे सगळी होतो त्यावेळेस मैदानात वाळव्यात आदत बैलाचं मैदान होतं त्यावेळेस बघितलं होतं.
हा
त्यानंतर अक्षय शेटनी दोन तीन दिवसांनी खरेदी केला आम्ही जाऊन. त्या दिवशीपासून बैलांना कधी म्हणजे मैदानात तरी कधी आम्हाला कमीपणा दिलेला नाही आजपर्यंत.
हा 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 आज बघ आता थोडं गाळा निघाला पण धमाकाच केला आहे का नाही?
धमाकाच केला माहिती आहे.
आणि माहिती बरं आहे ना, कधी गाडी नव्हती ना पडली याच्या आधी?
ह्याच्या आधी कधीच गाडी पाहिली नव्हती.
हा
आणि पहिरा पण सांगायचं म्हणजे रात्री अकरा बारा वाजता केला अक्षय शेटनी पायरा.
होय, म्हणजे आजच्या मैदानात नियोजन नव्हतं बलमाचं.
नियोजन पण नव्हतं.
हा
आम्ही नऊ तारखेला नागटांचं नियोजन बैलात चांगलं करायचं असं नियोजन आहे.
हा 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 हा
रात्री अकरा वाजता पायरा झाला आणि आज गाडी फायनल राहील.
हा वा, गाडीने एक नंबर केला आहे ना.
एक नंबर.
किती आता किती दिवसांनी गुलाल लागला तरी
तरी दीड दोन महिन्यानंतर आज बैल गुलालात गेला.
आहे का नाही? तरी तुम्ही गॅप पोस्ट ठेवला असं काही लय पळायला बी नव्हतं आहे ना?
हो, दीड दोन महिने या पोरच ठेवला होता, पळवलं वगैरे काही नव्हता.
हा
मागल्या पलटणच्या मैदानाला एक मैदान पळवलं होता, पण आजचं पण काही नियोजन नव्हतं.
हा
पण रात्री नियोजन झालं, पण चांगलं झालं. आणि बैल पण पहिल्या ताटीवरती हुरकून
तुम्हाला कसं वाटलं गटालाच? मला वाटतं तुम्ही गटालाच नाही ना?
गटाबस नाही.
हा
आणि गटाला बलमा आज पाहिल्यानंतर त्याच वेळेस डोक्यात आलं की आज गाडी फायनलला काहीतरी करत असते.
अरे वा अरे वा, सेमीला सेमीला सुट्टी झाली आहे ना?
सेमीला काय सुट्टी झाली, उभा राहूनच आला अमर. अमरनं पण गाडी चांगली हाकली आज.
आहे ना सेमीला फायनल तुम्हाला कळलं का?
हो,
खाली खाली आलो होतो तुम्ही धरायला का बैल?
नाही मी वर थांबलो होतो. हो, वर वर थांबलो होतो.
कसं आहे मला वाटतं आज, मला वाटतं खाली नेताना बघितलं मी, अडगत करत होती दोन्ही पण सुट्टी नाही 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 दोघं पण आज वैर फुल तापलेली होती बैलाचं.
येड्यागत करतो जरा नवीन माणूस बैलाला तापलेली होती आणि बैलांचा आज मूडच होता पाहायचा.
हा होय का?
हो, आधीच वागलो काय नाही, गाडी आज एक दोन नंबर करणार आहे कन्फर्म माहित होता.
तुम्ही आधीच ओळखला का त्यामुळे गाडी करणार नंबर? तुम्ही त्याला आदतपासून बघताय, तुम्हाला फक्त ह्यो आत्ताचाच फक्त बॅड पॅच कळला का? आज झालाच नाही कधी?
बॅड पॅच एक महिना दीड महिन्यानंतर, ह्याच्या आधी पण बैल कधी बॅड पॅचला नव्हता. त्यावेळेस काय थोडा चढ उतार राहतो जनावरात, पाळणाऱ्या जनावरात महिना दीड महिना चढ उतार राहतो.
हम्म हम्म
संयम ठेवला, चांगल्या गोष्टी झाल्या, आजही दिवस बघायला मिळाला.
खरंच आहे का? ती पण माहिती व्यवहार चांगली गाडी पळाली आहे.
माहिती चांगली गाडी पळाली आणि ह्या पुढे पण कधीतरी चांगल्या मैदानाला गाडी पळायला दिसेल.
पहिलेच नियोजन कधी दिसेल आपल्याला तरी गाडी?
आता बघूया, नऊ तारखेला नागटांचं मैदानचं नियोजन आहे. ते अक्षय शेटने काही नियोजन केलंय ते बघून एखाद्या चांगल्या मैदानालाच अशा त्या फाटीला रानाला दिसेल गाडी मैबेची पळायला.
हा म्हणजे लवकर दिसेल आहे का नाही?
लवकरच लवकरच दिसेल.
म्हणजे नवीन नवीन गाडी दिसत आहे ना,
नवीन नवीन गाड्या दिसतात आणि बैल आता लागलाय सुराला म्हणल्यानंतर आता काय नाही, आता प- ज- दरवेळेस नवीन नवीन पायऱ्यात आता चालूच.
आता चालूच आहे की नाही?
आता त्याने एकदा कमबॅक असा केलाय की आता काय नाही आम्हाला अडचण वाटत त्याची.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
आज किती नंबर गेला बाबा?
दोन नंबर झाला आपला.
दोन नंबर झाला. माहिती नियोजन कसं काय लावलं आज काय?
माहिती शेटने नियोजन केलेलं अक्षयने रात्री, आणि पहिल्यापासून का गाडीत पडली नव्हती, आज पहिल्यांदाच गाडी पळाली.
हा हा तेच म्हणलं मी पळून, आणि दोन्ही पण गॅप होती ना बैल आता.
हो, दोन्ही पण पहिले गॅप होती.
काय खतरनाक लावला गॅस.
हा, चांगली गाडी पळाली.
मला वाटतं दोन नंबर पण थोडक्यात झाला आहे ना.
थोडक्यात थोडस अंतर
कसं वाटलं तुम्हाला गटाला? वाटलं गाडी पळते चांगली?
गटाच्या वेळेला तर कळलेलं की गाडी आज चांगली पळणार राहणार गाडी म्हणून.
हा, त्याला मला वाटतं गटाला पण सुट्टी आली आहे ना गाडी.
सुट्टी आली सेमीला पण ड्रायव्हर उभा राहून झालेला गाडी.
पण मला वाटतं पहिल्यांदाच झालं नियोजन आहे की नाही?
हो, पहिल्यांदाच. आदतमध्ये जेव्हा बायबे पळत होतो तेव्हापासून नियोजन आमचं नव्हतंच कवा, आज पहिल्यांदाच नियोजन झालं नियोजन झालं आणि गाडी फायनलला राहिली.
खरं काय झालं, कोणी कोणाला फोन केला काय? अक्षय शेटनी सगळं नियोजन केलं आज?
हो,
अक्षय शेटनीच नियोजन केलं का सगळं?
आज अक्षयनेच केलं रात्री नियोजन.
दिसलं का परत गाडी पळताना?
दिसणार की त्याचे काय ड्रायव्हर अमर ड्रायव्हर होता, चांगली गाडी पळवली त्याने.
ड्रायव्हर कोण होता आपले? अमर अमर. हा, काय म्हणले का गटाराच की गाडी आता गटाला पळल्या म्हणजे?
हो, गा गट पळल्यावर म्हणलेलं गाडी आज चांगली पळती राहणार गाडी म्हणला तर तेव्हा नाही, मी खालीच होतो, बैल घेऊन गेलेलो खाली सोडा.
तुम्ही पुढे होता ना आता फायनल सुट्टीला?
हो,
कसा होता सुट्टीला स्पीड खाल्लं?
सुट्टीला चांगली गाडी निघून आलेली खाली, थोडस तोंडाला आल्यावर थोडंफार उन्नीस बीस झालं.
हा, म्हणजे गटाला पळल्यावर कळलं असेल की सेमी फायनल निघते आज काय झालं तरी.
हो, आज निघणार हे माहित होतं, गटाच्या अंतरावर कळायला.
किती दिवसांनी काढला तो माझा?
बलमा मला वाटतं आता परवा फलटणला आदतल्या मैदानाला पळला, त्याच्यावर बैल बसूनच होता घरी, त्याच्यावर पहिल्यांदाच हे
हा हा, त्यामुळे तसं काढलं का आज?
हा
बरं झालं. आणि त्याबरोबर माहिती आहे ना सरांचं, सरांबरोबर कॉन्टॅक्ट झाला होता डायरेक्ट?
माहिती पण आज. हो, अक्षय ती सरांचंच, कारण सगळं नियोजन अक्षयच करतो, आमचं काही नियोजनचं हे नसतं.
हो माहिती आहे तुम्हाला. डायरेक्ट कळतं का मैदानात काय?
आम्हाला फक्त नाही नाही आम्हाला डायरेक्ट खाली आड्यात आल्यावर बैल कळतो, जो खाली आल्यावर तर आमचं आम्ही लक्ष देत नाही आणि आम्ही विचारत पण नाही अक्षयला.
माहिती मला वाटतं बलमा फ्रेश होता आणि माहिती पण फुल तावाच होती पहिलाच, कारण मग अशी फायनल नाही त्यांना बघितली पहिलं थांबत नव्हती आहे ना.
हा, फुल फुल स्पीडने गाडी आला. हा हो,
खाली तरी थांबली का सुट्टीला नीट? खाली तरी थांबली का सुट्टीला नीट?
हा, खाली गाडी शांत उभी राहिलेली, गाडीचं नाही काय.
हा हा, पडली गाडी चांगली. कधी दिसेल तरी परत आपल्याला?
चांगली चांगली गाडी पळाली. ओके, गाडी परत आता शेट नियोजन करताना अक्षय नियोजन करत तेव्हा दिसणार, नक्कीच दिसेल.
म्हणजे ते जेव्हा नियोजन करायला डोक्यात येईल तसं असतं का? तरी आता कुठल्या मैदानात काढणार बलमा तरी?
हो, मला माझ्या मते पावसाचं नियोजन बघून नऊ तारखेला नागठांच्या मैदानाला पळणार आहे बैल.
नागपूरचं मोठं मैदान आहे का
हा ना, दीड तोळा सोन्याचं मैदान आहे, पळाल तिथं बैल.
तुमच्या गावा घरा शेजारचं आहे ना?
आपल्या घराच्या शेजारचं आहे, तिथं बैल पळवायला लागणारच असं चाललंय नियोजन. आणि अक्षयचं काय चाललंय ते लक्षात नाही अजून आमच्या पण.
तेव्हा पण नवीन पायरा बघायला भेटेल आहे ना?
हो हो, नवीन पाहायला.